नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरजेत सिव्हिलमधून तीन दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्यानं खळबळ. मिरजेत सिव्हिलमधून तीन दिवसाचं पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्यानं खळबळ उडाली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेनं डोस देण्याच्या बहाण्यानं अर्भक चोरून नेले. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कविता समाधान अल्दर, वयवर्ष अडतीस, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला तीन दिवसांपूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. सिझेरियन प्रसूती झाली असल्यानं अल्दर यांच्या वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता अल्दर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तिथं आलेल्या अज्ञात महिलेनं बाळाला डोस द्यायचा असल्याचं सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्यानं तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशानं अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचं निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचं चित्रण झालं आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केलाय.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी शिजर इथं शिजर झालं काल तीन वाजता आणि तीन वाजता शिजर झालं पा एक तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन चार सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी ब चुलत बहीण तिथं तिचं अं, हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पूर्वीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हणलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बरोबर येते तिला. मग आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय? तर नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणलं, ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. सोळा नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग विचार त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलंय, त्या पोरगी बी म्हणजे आणलं टोचून.
काढून नेला.
पेपर बी काढून नेला. अं, पुन्हा मी यांना विचारलं, सोळा नंबरला नेले. मी परतच आलो सोळा इथं इथं सोळा नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो. आणि म्हटलं लक्ष्मी, म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू नाही कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या हे ज्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी.
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायचं? म्हणली की मूल लागले, म्हणली लई रडायला. आणि इकडे म्हणलं हा आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं हो?
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढं हाल.
आमचा हाल चालल्यासारखं आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केलं, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.